नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Railway gate क्रमांक 133 Pachora Bhatkhande Khurd रस्त्यावरील रेल्वे भुयारीमध्ये मोठे मोठे खड्डे पडून साईडला चिखल जमा होऊन गवत उगवले आहे. आपण व्हिडिओ मार्फत बघू शकता की रेल्वे भुयारी मार्गाची दयनीय अवस्था झाली आहे. भुयारी मार्गात खड्डे पडल्यामुळे त्या ठिकाणी ये जा करणाऱ्या नागरिकांचे छोटे मोठे अपघात होत आहेत. गेल्या काही महिन्यांपूर्वीच रेल्वे भुयारी मार्गात साचलेल्या पाण्याच्या व्यवस्थित निचरा होण्यासाठी कॉन्क्रिटीकरण करत लेव्हल करण्यात आली, परंतु ती लेव्हल थातूर मातूर केल्यामुळे त्या ठिकाणातील साचलेल्या पाण्याचा पूर्णपणे निचरा होत नाही. त्या ठिकाणी खड्डे चिखल झाल्यामुळे मोटरसायकली स्लिप होत अपघात होत आहेत. याबाबत संबंधितांनी दखल घेऊन भुयारी मार्गातील खड्डे बुजवत पाणी साचू नये अशा पद्धतीने लेव्हल करावी अशी मागणी सुज्ञ नागरिकांनी केली आहे.